सेखिय धम्म म्हणजे काय? सेखिय धम्म हा शब्द बौद्ध धम्मातील विनय म्हणजेच नियम परंपरेत वापरला जातो आणि याचा अर्थ शिष्टाचाराचे नियम असा होतो. भिक्खू आणि भिक्खुणी यांच्यासाठी विनय पिटकात एक विभाग आहे, ज्यात एकूण पंच्याहत्तर सेखिय नियम आहेत. हे नियम भिक्खूंच्या सार्वजनिक वर्तन, शिष्टाचार, हावभाव आणि इतरांशी संवाद साधण्याच्या पद्धतींशी संबंधित आहेत. यांचा उद्देश भिक्खूंना सभ्य, शांत आणि सन्मानजनक वागण्यास शिकवणे असा आहे, जेणेकरून ते समाजात आदरास पात्र ठरतील आणि बौद्ध संघाची प्रतिमा उत्तम राहील. सेखिय हा शब्द शिष्टाचार दर्शवतो, ज्यात भिक्खूंच्या बोलणे, चालणे, बसणे, खाणे आणि इतर दैनंदिन क्रियांशी संबंधित नियम आहेत. हे नियम दोन प्रकारांमध्ये विभागले जातात. पहिला विभाग म्हणजे अधिकार सेखिय आणि दुसरा म्हणजे एकोततरिका सेखिय. अधिकार सेखिय यामध्ये तीस नियम आहेत, जे सार्वजनिक ठिकाणी जसे गावात किंवा लोकांसमोर वागण्याशी संबंधित आहेत आणि एकोततरिका सेखिय यामध्ये पंचेचाळीस नियम आहेत, जे सामान्य वर्तनाशी संबंधित आहेत. सेखीय नियमांचे उल्लंघन केल्यास ते सेखीय अपराध मानले जाते, ज्यात भिक्खूला अपराधाची कबुली देऊन शुद्ध होण्याची संधी मिळते. हे पराजिका किंवा संघादिशेस प्रमाणे गंभीर नाहीत. याचे काही उदाहरणे पुढीलप्रमाणे आहेत. बोलण्याचा शिष्टाचार. बोलताना स्पष्ट, मंद, सभ्य भाषा वापरणे. बोलताना वाकडे किंवा कर्कश बोलू नये. खाण्याचा शिष्टाचार. खाताना शांतपणे आणि सभ्यपणे खाणे. उंच बसून किंवा आवाज करून खाऊ नये. चालण्याचा शिष्टाचार. चालताना सावध आणि शांतपणे चालणे. धावत किंवा घाईघाईने चालू नये. बसण्याचा शिष्टाचार. बसताना सरळ आणि आदरपूर्वक पद्धतीने बसणे. आडवे किंवा असभ्य पद्धतीने बसू नये. सेखिय धम्म भिक्खूंना सामाजिक शिष्टाचार शिकवतात, ज्यामुळे ते लोकांमध्ये विश्वासार्ह आणि प्रेरणादायी ठरतात.